धनगावात चोरट्यांच्या हल्ल्यात महिला जखमी, कृष्णाकाठी चोरट्यांचा धुमाकूळ.
मी दीपाली पवार. स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसाल्याचा प्रयत्न असतो. आणि श्रावण म्हटलं की व्रत, उपवास हे सुरूच असतात आणि त्यासाठी स्वाद मसाले हे तुमच्यासाठी उपवासाचे खास पदार्थ घेऊन आले आहेत. त्यामध्ये डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, ड्रायफ्रुट्समध्ये मखाणा, त्याचबरोबर उन्हाळी पदार्थ, शेंगदाणा चिक्की, हे सगळे पौष्टिक असे पदार्थ तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील आणि त्याचा आस्वादही तुम्हाला घ्यायला मिळेल. त्यामुळे एक वेळ स्वाद मसालेला अवश्य भेट द्या.
गेली पंधरा दिवसापासून पलूस तालुक्यातील कृष्णाकाठावर चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. धनगाव येथे एका पस्तीस वर्षीय महिलेवर चोरट्यांनी हल्ला करून तिला जखमी केल्याची घटना सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान घडली. या हल्ल्यानंतर चोरांना महिलेच्या कानातील, गळ्यातील दागिने हिसकावून नेल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र गेलेल्या मुद्देमालाबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र चोरीच्या सत्रामुळे परिसरात खळबळ माजली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की पलूस तालुक्यातील धनगाव येथील उषा निखिल कोळी, वय अंदाजे चौतीस वर्ष, या आपल्या घराजवळ सकाळी अकराच्या सुमारास कपडे धुत असताना अज्ञात व्यक्तीने चोरीच्या उद्देशाने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केलं. तसेच उषा कोळी यांनी आरडाओरडा करताच हल्लेखोरांनी तेथून पोबारा केला. यावेळी उषा कोळी यांना इतका मानसिक धक्का बसला आहे की घटनेनंतर तब्बल तास ते दीड तास त्या शुद्धीवर येऊ शकल्या नाहीत अथवा सावरू शकल्या नाहीत. या हल्ल्यामध्ये उषा कोळी यांच्या डोक्याच्या उजव्या बाजूला मार लागून जखमी झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी येथे दाखल करण्यात आलं आहे. सदर घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून उपलब्ध माहितीच्या आधारे संबंधित संशयित आरोपींचा शोध घेत आहेत.
हां, धनगावमधील ह्या उषा निखिल कोळी असून यांना अज्ञात व्यक्तींनी चोराच्या उद्देशाने मारहाण केलेली आहे आणि अंदाजे त्यांना आत्ता एक तास झालेला आहे आणि आत्ता सध्या त्या बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळे त्यांना काहीही बोलता वगैरे येत नाही आणि ते प्राथमिक आरोग्य केंद्रात आत्ता आहे.